omshanti. 26 September 2024. शिवबाबांची महावाक्ये. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, कायम श्रीमतावर चालणे हाच श्रेष्ठ पुरुषार्थ आहे. श्रीमतावर चालल्यानेच आत्म्याचा दीपक जागृत होतो. पहिला प्रश्न, पूर्ण पुरुषार्थ कोण करू शकतात? श्रेष्ठ पुरुषार्थ कोणता आहे? उत्तर आहे, पूर्णपणे पुरुषार्थ तेच करू शकतात ज्यांचे अटेन्शन अथवा बुद्धियोग एकामध्येच आहे. सर्वात श्रेष्ठ पुरुषार्थ आहे बाबांवर पूर्णपणे कुर्बान जाणे. कुर्बान जाणारी मुले बाबांना अतिशय प्रिय वाटतात. प्रश्न दुसरा, खरी खरी दिवाळी साजरी करण्यासाठी बेहदचे बाबा कोणता सल्ला देतात? उत्तर आहे, मुलांनो, बेहदच्या पवित्रतेला धारण करा. जेव्हा इथे बेहद पवित्र बनाल, असा श्रेष्ठ पुरुषार्थ कराल, तेव्हाच लक्ष्मी नारायणाच्या राज्यामध्ये जाऊ शकाल. अर्थात खरी खरी दिवाळी अथवा राज्याभिषेकाचा दिवस साजरा करू शकाल. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट आहे, आपल्या कल्याणासाठी देहाची सर्व नाती विसरायची आहेत, त्यांच्यासोबत प्रीत ठेवायची नाही. ईश्वराच्याच मतावर चालायचे आहे, आपल्या मतावर नाही. कुसंगतीपासून स्वतःला वाचवायचे आहे, ईश्वरीय संघामध्ये राहायचे आहे. दुसरी पॉईंट आहे, क्रोध अतिशय वाईट आहे, तो आपल्यालाच जाळतो. क्रोधाच्या अधीन होऊन अवज्ञा करायची नाही. आनंदी राहायचे आहे आणि सर्वांना आनंदी ठेवण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. आजचे वरदान आहे, स्नेहाच्या रिटर्नमध्ये स्वतःला टर्न करून बाप समान बनणारे संपन्न आणि संपूर्ण भव. स्पष्टीकरण आहे, स्नेहाचे लक्षण आहे ते आपल्या प्रिय व्यक्तीची कमजोरी पाहू शकत नाहीत. प्रिय व्यक्तीची चूक आपली चूक समजतील. बाबा जेव्हा मुलांची कोणती गोष्ट ऐकतात तेव्हा त्यांना वाटते की ही माझी गोष्ट आहे. बाबा मुलांना आपल्यासारखे संपन्न आणि संपूर्ण पाहू इच्छितात.
या स्नेहाच्या रिटर्नमध्ये स्वतःला टर्न करा, अर्थात स्वतःला बदला. भक्त तर मस्तक छाटून देण्यासाठी सुद्धा तयार असतात. तुम्ही देहाचे डोके छाटू नका, परंतु रावणाचे डोके छाटा. स्लोगन आहे, आपल्या रुहानी व्हायब्रेशनद्वारे शक्तिशाली वायुमंडळ बनवण्याची सेवा करणे सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.